हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारची पूजा माझी सकाळी लवकर उठून मी करते आणि स्वामींचा अभिषेक, दत्त महाराजांचा अभिषेक आज मी करते, कारण आज गुरुवार आहे. गुरुवारी माझा उपवासही असतो. तर मी अशा प्रकारे पूजा करते. पूजा केल्यानंतर घरात खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतं, असं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. त्यामुळं मग मी सकाळी लवकर उठून पूजा करते. त्यानंतर मला टिफिन द्यायचे असतात, त्यामुळं नंतर मी तुम्हाला सकाळनंतर संध्याकाळची दिवाबत्ती करायची होती, तर देवांना मी दिवा लावण्यासाठी आले. आज थोडीशी हवा खूपच होती, त्यामुळं दिवा शांत झाला होता. आणि माझं आज बाहेर काम होतं, त्यामुळं मी काही एवढं लक्ष दिलं नाही की दिवा शांत झाला आहे. पण नंतर बघितलं तर दिवा आज शांत झाला, तर मी पटकन दिवाबत्ती करून घेईल. तर दिवा लावण्यासाठी मी तिळाचं तेल वापरते. तिळाचं तेलाचा एकच फायदा होतो की काजळी धरत नाही. आणि आता माझं देवघर हे मार्बलचं आहे, तर जर काजळी धरली तर ते खूप काळपट दिसतं. त्यामुळं मग मी शक्यतो तिळाचं तेलच वापरते. आणि एक एक देवाच्या डाव्या साईडला मी तेलाचा दिवा आणि उजव्या साईडला तुपाचा दिवा लावते. तर दिवा लावून घेईल, परत धूप लावून घेईल. आणि आपण रात्रीच्याला आहे ना कापूर लावून घ्यायचं. आता मी काही कापूर असं लगेच जाळणार नाही, तर ते कापूर जाळण्यासाठी माझ्याकडे एक छोटीशी मशीन आहे, त्याच्यामध्ये ठेवूनच मी कापूर जाळते, जेणेकरून असं घरामध्ये पण आता आजकालचे कापूर खूपच असं काळपटपणा धरतात. त्यामुळं कसं होतं, सगळ्या घरामध्ये काळपट काजळी चढते. त्यामुळं मग मी काय करते, इलेक्ट्रिक मशीन आहे कापूर जाळण्याची, त्याच्यामध्येच कापूर जाळते. घरात एवढा छान सुगंध दरवळतो, खूप प्रसन्न असं छान वाटतं. आणि इथं धूप लावून घेतली आहे मी, हळदी कुंकू स्वतःला लावते, देवांना मी आता वरतूनच टाकते, कारण संध्याकाळच्या वेळेला असं लावत नाही मी. नंतर मला तुळशीचीही पूजा करायची असते. विठ्ठल रुक्मिणीलाही मी हळदी कुंकू वाहिलं. तर पाया पडून घेतलं. घंटीचा नाद आपल्याला सगळ्या घरात करायचा असतो आणि आपल्याला मंत्र म्हणायचा असतो, शुभम करोती म्हणायची असते. तर असं केल्यानंतर खूप छान वाटतं. घंटीचा नाद आणि सुगंध कापूरचा इतकं छान वाटतं संध्याकाळची दिवाबत्ती अशा पद्धतीने केल्यानंतर. तर आता मी कापूर जाळणार आहे. तर थोडासाच कापूर राहिला आहे असं मी सांगत होते. तर आता ह्या मशीनमध्ये मी टाकते आणि चालू करते, म्हणजे कापूर याच्यात जळतो आणि काजळीही तयार होत नाही.
त्यानंतर मग तुळशीची पूजा करून घ्यायची. तुळशीला दिवा लावायचा असते. तर तुळशीला दिवा संध्याकाळी मी दररोज लावतेच, कारण छान असतं आपल्या अंगणात ही दिवा राहतो आणि तुळशीला तर दिवा लावलाच पाहिजे संध्याकाळी. थोडीशी हवा होती, आज पाऊसही खूप आला होता, तर पावसामुळं सगळीकडं असं थंडमय वातावरण झालं होतं, हवा येत होती. तर खूप छान वातावरण असं थंडी थंडीचं वाटत होतं एवढ्या उन्हाळ्यामध्ये.
ॐ श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकौशिः श्री सीतारामचन्द्रो देवता अनुष्टुप्छन्दः सीताशक्तिः श्री हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रोद्यते जपे विनियोगः. अथ ध्यानं दाये दाजारुपावलम् उदकलुषं पद्मकर्मासनस्थं पीतौ वासो वसानं नवरकवलबिलं त्रन्निते त्रन्नसन्नं वामान् पातु सीता उदकवलबिलं रोचनं धीरदावं नानालङ्कारदित्तम् उदकलजटा मन्दिरं रामचन्द्रम् इति ध्यानं. चैतं रघुनाथस्य षट्कोटिपरिस्तनम् एकैकरं करं पूसा महानाकरनाशनं द्यापालिलोचनक्षामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मोपेतो जटामुक्तमण्डितं सासीसु अनुष्ठामं रामं राजीवलोचनं जानकी.
रामरक्षा स्तोत्र ह्यांना शाळेमध्ये शिकवलं गेले आणि खूप छान म्हणतो. सकाळी काही आता म्हणणं होत नाही, कारण सकाळची 7 वाजताची शाळा असते, पण संध्याकाळी मी त्याला आवर्जून म्हणायला लावते, कारण परत नंतर विसरून जाऊ शकतं ते लहान मुलं असल्यामुळं. मग मी त्याला रोज म्हणायला लावते. तर हा गणपती मी पाडव्या दिवशी मला गिफ्ट घेताना सरांनाही मी गिफ्ट घेतलं होतं. तर हा गणपती आहे गाडीत लावण्यासाठी. पहिला गणपती आहे, पण तो खूपच पांढरा पडायला लागला आहे उन्हामुळं, तर मग चेंज करायचा म्हणून मग हा गणपती घेतला आहे. आणि ह्या बॉक्समध्ये आहेत चहाचे कप. तर सरांनी आहे ना शाळेमध्ये असे चहाचे कप चार चार का 5 डझन असे घेऊन दिले आहेत, कारण त्यांना चहा कॉफी शाळेमध्ये असल्यानंतर पेपर कप यूज करावं लागतात, म्हणून मग ते पेपर कप आपल्या आरोग्यासाठी खराब आहेत. त्यामुळं मग असे कप जर सगळ्यांना यूज चहा कॉफी देण्यासाठी यूज झाले तर छानच ना. त्यामुळं मग सरांनीही असे कप शाळेला गिफ्ट केले, म्हणजे ह्यांनाच यूज होणार आहेत, शिक्षकांनाच. तर खूप छान होते. आणि मग त्यांनी विचार केला एक बॉक्स घरीही घेऊन जाऊ, म्हणून त्यांनी घरीही आणला. त्यानंतर आम्ही गेलो स्वामींच्या मंदिरामध्ये. तर इथं छोटंसं आमच्या घराच्या थोडंसं जवळ मंदिर आहे स्वामींचं. आणि हे ते गुरुवारी, दर गुरुवारी छानपैकी आरती असते. आरती 8:30 वाजता असते दर गुरुवारी आणि खूप छान वाटते इथं आरतीला गेल्यानंतर.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आरती झाली, देवांचं नामस्मरण झालं, जप झाला स्वामींचा आणि खूप प्रसन्न वाटतं मनाला जप झाल्यानंतर. नंतर आम्ही प्रसाद घेतला. इथं प्रसाद घेतल्याशिवाय बाहेर जाऊन देत नाहीत आणि प्रसादमध्ये केळी असते इथं. तर खूप छान वाटलं आरती करून. त्यानंतर आम्ही संध्याकाळी दत्तांच्या मंदिरात गेलो, पण तुम्हाला काही दाखवलं नाही. तर असं माझा गुरुवारचं रुटीन असतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवशी. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय सद्गुरू, श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.